प्रचंड मोठी अशी हॅनी होणार आहे आणि गेल्या चार महिन्यामध्ये पडलेला पाऊस तर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे मोघा तालुक्यात तर आपण ॲडिशनल कलेक्टरियर आहे इथं आहेत प्रांत आहेत आपण प्रांताची ॲडिशनल कलेक्टरियर सूचना करणार की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्या जमिनी पाणी गेलेलं आहे त्याचे जनावरं वाहून गेलेले गे आहेत उभी बिक वाया गेलेली आहेत आणि शेतकरी शेतकऱ्याला पक्षाच्या वाऱ्यावर तर आपण या राज्याचे मंत्री म्हणून जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करण्यात यावा जे जनावर वाहून गेलेले आहेत त्या जनावरांना पंचनामा करण्यात यावा ज्यांची घरं पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहेत त्या घराचा पंचनामा करण्यात यावा आणि माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना

त्याचे पंचनामे करण्यासाठी ज्या ज्या गावांमध्ये नुकसानी होण्याची आहे त्या ठिकाणी ज्या लोकांना स्थलांतर करायचं आहे त्यांची यंत्रणा राबवण्यासाठी जेवढी आवश्यक मोसम यंत्रणा आहे तेवढी फीवरती आहे तहसीलदारांना देखील या बैठकीपासून मी त्यांना भेट घेऊन यायच्या होता आणि फीवर करण्याचे मी आदेश दिले आणि ते फीवरती आपण कोणाचे पाहिलं नाही पण तहसीलदार बैठकीमध्ये नव्हते

साहेब आज तुम्ही राज्याचे जबाबदारी एक अधिकारी किंवा पालन करते आहात आज तुम्ही पहिल्यांदा आढावा बैठकीला येण्याऐवजी जर शेतकऱ्यांचं नुकसानाने पूरस्थितीत शेतकरी अडकतोय तर ही पहिली पाणी केली असती तर शेतकऱ्यांना अधिक तुमचा आल्यानंतर अंधार झाला होता आता अंधारामध्ये योग्य नाही परंतु लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली त्यांनी काल संपूर्ण दिवसभर त्यांनी संपूर्ण सगळ्या गावांच्या वेगळी परिस्थिती नाही परिस्थितीचा आढावा परिस्थितीचा माहिती असं आल्याच्या नंतर आता आमची कृषी भूमिका जी असेल ती पंचनामे वेळेत करणं योग्य ते पंचनामे करणं